त्याच रोडनं जायचं.
अशा प्रकारे आपण आलेलो आहोत मेरुलिंगच्या पायथ्याशी. नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे Abhishek Pisal Deshmukh. मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच असेल की आपली एक टॅगलाईन आहे, ती म्हणजे आम्ही फिरतीवर. आता आम्ही फिरतीवर ह्याचे दोन पार्ट तर आपण बघितले असेल, ते म्हणजे कोळेश्वर मंदिर आणि गोकर्णेश्वर मंदिर. मित्रांनो, आता आपण तुमच्यासाठी घेऊन आलो होतो असाच एक भन्नाट ब्लॉग, तो म्हणजे मेरुलिंग मंदिर. जावली तालुक्यातील एक असं ठिकाण जे खूप ऐतिहासिक आहे, ते म्हणजे पांडवकालीन आहे पांडवकालिक पांडवकालीन ऐतिहासिक ठिक ऐतिहासिक.
बेटा, तुमसे ना हो पाएगा.
आता त्याच ठिकाणाकडे आपण जाणार आहोत. ते तुम्हाला ठिकाण कोणतं आहे हे सगळी माहिती मी तुम्हाला ह्या ब्लॉगमधून देणार आहोत. तर चला तर मग आपल्या ब्लॉगला सुरुवात करूया, चला. तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही मेरुलिंग या मंदिराच्या पायथ्याशी आलेलो आहेत. आता आम्ही चौघजण जाणार आहोत वर दर्शन घेण्यासाठी. तर तुम्हाला मस्तपैकी इथून आपली इथली आपण तुम्हाला माहिती दाखवणार आहोत. तर चला तर मग आता आपण तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आता मेरुलिंग मंदिराचं दर्शन घेतलं आणि ते आपल्याला बाबा भेटले. तर आता आपण बाबांना ह्या मेरुलिंग मंदिराविषयी जरा माहिती जाणून घेऊया. सांगा बाबा.
हम्म. हा जरंडेश्वर डोंगर आपल्याला सगळ्याला माहिती आहे मारुतीचा.
बरोबर.
हम्म?
हम्म.
त्या राम ज्यावेळी अवतार होता त्यावेळी तो डोंगर निर्माण झाला.
हां.
कवा?
हम्म.
ज्यावेळी रामाची आणि रावणाची लढाई झाली आणि लक्ष्मणाला शक्ती लागली, मारुतीने द्रोणागिरी आणला, त्यातील एक खडा इथं पडलेला ते जरंडेश्वर आहे.
बरोबर. बरोबर. हम्म.
हम्म. आता त्यानंतर द्वापार युगामध्ये त्या डोंगरावरती ऋषी राहत होतं, त्यांच्याकडे गायी होत्या पुष्कळ.
हम्म.
तर त्या गायी एक गाय दूध द्यायची नाही, त्यांनी पुष्कळ प्रयत्न केले दूध द्यायची नाही.
बरोबर.
ती गाय इथं येऊन आता तुम्ही जी पिंड पाहिली त्या ठिकाणी दुग्धधारा सोडायची, पिंड आतली बघितली ती.
हां. म्हणजे आतली पिंड. आतली बघितली. हां.
तर त्या ऋषीने काय केलं की ही गाय दूध का देत नाही, कुठं जाते, म्हणून त्यांनी पाठलाग केला आणि ती गाय इथं आली. इथं आल्यानंतर त्याने दुग्धधारा सोडल्या, त्यांनी पाहिलं, मग त्यांनी ओळखलं की या ठिकाणी कुठलं तरी दैवत आहे.
हम्म.
मग त्यांनी खांदून पाहिलं त्या ऋषीने, तर ती पिंड गावली.
हम्म.
तर ती पिंड त्यांनी वर काढली आणि तिची स्थापना केली त्या ऋषीने
बरोबर.
द्वापार युगामध्ये.
हम्म.
त्याच्यानंतर पांडव कृष्णावतारामध्ये पांडव होतो द्वापार युगामध्ये.
हम्म.
पांडवांना द्यूत खेळताना कौरवांचा मामा त्याने फसवलं. ते खेळताना त्यांचं असं ठरलं होतं की जर राज्य पांडवांना आणलं तर बारा वर्ष वनवास करायचा, तेरा वर्ष अज्ञातवास.
शकुनी. हम्म.
शकुनी मामा त्याचं नाव.
शकुनी मामा, बरोबर.
आता ते खेळताना त्यानं कपटानं तो ते आपल्या भाच्याला कसं राज्य मिळालं ह्या प्रयत्नात ते होता. आता ते पांडव त्यावेळी हरलं. हरल्यानंतर त्यांना काय ठरलं होतं, बारा वर्ष वनवास करायचा, तेरावं वर्ष अज्ञातवास. अज्ञातवास म्हणजे याचा अर्थ असा, त्या तेराव्या वर्षी जर कौरवांनी पांडवांना शोधून काढलं पुन्हा बारा वर्ष वनवास, असं ठरलं होतं. मग त्यांनी बारा वर्ष वनवास इकडं आपल्या भारतामध्ये सगळ्या भ्रमंती केली आणि इकडून जाताना त्यांना ती पिंड दिसली. इथं इथं जंगल होते त्यावेळी, काय असं देवळ नाही किंवा काय नाही, फक्त जंगलामध्ये पिंड दिसली.
बरोबर. म्हणजे या ठिकाणी
त्यांनी विचार केला आपण या ठिकाणी कधीतरी मंदिर बनवू.
आणि त्याच्यानंतर बारा वर्ष झाल्यानंतर तेरा वर्ष कुठं काढायचं, कौरवांना घावायचं नाही.
बरोबर.
आता इकडं वाय आहे, वाय सगळ्याला माहिती आहे आपल्याला.
माहिती आहे हो.
वाईला विराट नगरी नाव त्यावेळी विराट राजा त्या ठिकाणी राहत होता.
हा. हम्म.
मग पांडवांनी काय केलं, वेश पालटला, आपल्यासारखा वेश घेतला.
हम्म.
धर्मराज थोरला तो पोथी वाचायला, अर्जुन दोन नंबर त्या राजाची मुलगी उत्तरा म्हणून होती, तिला नृत्य शिकवाय, भीम चपात्या कराय स्वयंपाक्या, नकुल सहदेव घोडी सांभाळायला, घोड्यांना खरारा करायचा, खाया द्यायचं, धुयाची.
हम्म. बरोबर.
आणि त्यांची पत्नी द्रौपदी त्या राणीची दासी म्हणून त्याने तिथे एक वर्षभर राहिली.
हम्म.
त्यावेळी त्यांनी काय केलं की आपण इथं आपण नुसतं काय आहे का आपल्याला काम नाही, मग आपण मेरुलिंगला जाऊन त्याने आपण देवळ निर्माण करू.
बरोबर.
मग त्याने रात्रीचं येऊन त्यांनी देवळ बांधलं.
हम्म.
देवळ बांधल्यानंतर तर तुमच्यासारखी अशी मुलं येतात धापात.
हम्म.
आता ते एखादा प्रश्न, देवळ बांधलं पांडवांनी हे खरं आहे, पण एका रात्रीमध्ये बांधलं हे खरं आहे का?
हम्म. हम्म.
आता जे तुमचं उत्तर झालं की आता ह्याने विचारलं की शंकराचं मंदिर आहे, मग ह्याला मशिदीचा आकार का?
हम्म. हम्म. म्हणजे ही तीन मंदिर आहेत लाईनीनं.
आता हा पुढला पुढलं चित्र आहे ना मशिदीचा आकार आहे.
हा. मशिदीचा आकार आहे. हम्म.
मग त्या दुसऱ्या मुलाच्या प्रश्नाला माझं असं उत्तर आहे की फार पूर्वी राक्षस होतं, पुष्कळ हिंदू मुस्लिम होतं आणि त्यांची देवाची राक्षसांची लढाई व्हायच्या.
हम्म.
त्यावेळी काय मंदिरं एकामेकाची उद्ध्वस्त करायची. तर
नाही, ते असा पण इतिहास आहे ना की आपल्या जेव्हा अफजल खान म्हणजे अं, आपल्या वाई तालुक्यात आला होता.
नाही नाही त्याच्या आधी अफजल खान हा आता झाला शिवाच्या टायमाला.
हा, बरोबर.
हे द्वापारयुगातलं मंदिर आहे बाळा.
हे मंदिर बरोबर.
हो, त्याची वर्ष
पण मी असं ऐकून होतो की जे हे पुढचं आहे म्हणजे अं, पुढचा गाव आहे हा, हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात झालंय का?
नाही सगळं संगत झालंय.
हा, संघ झालं त्यावेळेस.
पण आता ती तुमची दुर्बीण कसली असती, दुर्बीण का दुर्बीण असते ती, त्याच्यामधून लांबनं कुठनंही पाहिले गावात काय आहे तर एक मंदिर पाहिल्यानंतर ही मशीद आहे समजून कुणी इकडं येऊ नये असा पांडवांचा अंदाज होता.
हम्म. हम्म. येत नाही. बरोबर.
आता त्या बाजूला असा दरवाजा आहे, त्याच्यावर चार मिनारची साक्षी आहे.
हम्म.
चार मिनार हैदराबादची जी आहे का नाही, तसं ना तसंच ती मंदिर आहे.
हम्म.
दुसरी गोष्ट, या पेंडीला वर होल आहे एवढा त्याला भरलेला आहे, सात होल आहेत, सहा साईडला आहेत, वर एवढा होल आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तर तो होल पाण्यानं भरलेला असतो. आता तुम्ही पाहिला असेल तर ते जरी पाणी आपण टिपून काढलं कपड्यानं, तुम्ही दोन तासाने गेला तरी ते तसं भरलेलं राहील.
बरोबर. बघितलं. हम्म. हम्म. पाणी.
त्याला स्वयंभू म्हणतात.
स्वयंभू मंदिर.
या पिंडीला स्वयंभू का म्हणतात? इतर ठिकाणच्या सर्व पिंडी तुम्ही शिवमंदिरामध्ये जा, बनवलेल्या आहेत.
हम्म. हम्म.
ही द्वापार युगातील त्याची वर्षही सांगता येणार नाही, तशी ना तशी पिंड आज सांगायची आहे. त्याला स्वयंभू पिंड अशी म्हणलं जातं.
हम्म.
बरोबर बरोबर. म्हणजे स्वयंभू स्वयं झालेलं जागृत देवस्थान, बरोबर.
स्वयंभू आहे, जागृत देवस्थान. आता पांडवांना किती वर्ष झाले आपल्याला सांगता येणार नाही, तुम्हाला नाही मला नाही.
नाही नाही सांगता येणार.
कित्येक वर्ष द्वापारयुग होतं, त्याच्यानंतर कलियुगाला किती वर्ष झाली आपल्याला नक्की सांगता येणार नाही. पण पांडवांनी द्वापार युगामध्ये हे मंदिर बांधले. आता या छत्रीच्या बाजूला तुम्ही पाहिलं असेल एक दिकमाळ आहे.
हम्म. हम्म. दीपमाळा, ती अं, मोठी दीपमाळा आली का?
नाही, ती नाही, फुडली नाही, अलीकडे आहे. एकच दगड वीस फूट उभा केला, एकच दगड तयार करून.
हा. हम्म.
त्यावेळी काय क्रेन आहे का, काय साधन आहे का?
नाही नाही नाही.
डोंगर इथं, जंगल इथं, मग त्या अखंडी दगड तयार करून वीस फुटाचा तिथं आणून त्याने दिकमाळ म्हणून उभा केलाय.
हम्म. होय.
हे पांडवांचं काम
दीपमाळा आणि ही, अं, तुळस सुद्धा ना, तुळस सगळंच जे आता.
सगळं सगळं त्यानेच. आता हे समोर आहे ते स्लाब टाकलेलं तळ आहे आमचं, ते त्यानेच बांधलंय ते.
हा, त्याला हा ते त्याला काय म्हणतात ते जे आता आहेत बघा, ते खाली आहे का नाही, खाली तर ते मंदिर पण दिसतंय छान बारीक असं.
हा हा
ते मंदिर साईडून असे एक त्याला काय म्हणतात?
नाही, तिथं गण दोन ठिकाणी गणपती आहेत आतमध्ये, आणि तिथे एक ह्या देवळाबरोबर एक धर्मशाळा बांधली पांडवांनी.
हा. हम्म. पांडवांनी, बरोबर.
तिचा अखंडी खांब दगडाचा, लग दगडाची, तुळवी दगडाची बारा फुटाची, सगळं तुम्हाला तिथे गेला तर बघायला मिळेल.
हम्म, बरोबर.
तर ते सगळं विश्वकर्मा म्हणून जो होता त्याच्याकडे विद्या होती, त्याला विद्या अवगत होती, त्याच्या जोरावर हे सगळं त्याने निर्माण केलंय.
हम्म. होय.
हम्म.
ते खरं आहे का? म्हणजे असं कुठून दिसतं, म्हणजे कुठल्या साईडला दिसतं, कुठल्या पश्चिमेला उत्तरा?
तर त्याचा असं आहे बघा, इथं पाडव्याला हळद लागते देवाला, आणि पाडवा झाल्यावर दहा दिवसांनी एकादश असते.
हम्म. हम्म.
त्या एकादशीला शंकर पार्वतीचं लग्न अगदी आपल्या हिंदू धर्माच्या लग्नाप्रमाणे मंडवळ्या, बासिंग, ल लग्न जोडा सगळं सगळं इथं मुंगी शिराय जागा नाही अशी.
हम्म. हम्म. म्हणजे गर्दी खूप होते.
हां, आणि एवढं लिस्ट आहे दहावीस गावाचं, कुठल्या गावाला कुठला मान आहे त्याच गावाला यायचं, ज्याचं नाव निघेल लिस्टला त्याने तिथं हजर व्हायचं.
हम्म. हम्म. बरोबर.
मग सोनार असू द्या, चांभार असू द्या, हळद असू द्या, मंडवळ्या, बासिंग, वायची मंडवळी, पुण्याचं बासिंग, शिंगणापूरचा दावना.
हम्म. हम्म.
आता शिखर शिंगणापूरच्या समोर आहे आपल्या, आपल्याला माहिती नाही, इथनं दिसत नाही, पण तिथला आणि इथला कार्यक्रम एकच, एकाच दिवशी आणि सेम सगळं.
बरोबर. नाही. हम्म. हम्म. मग ते
तिथं बी लग्न. पाडवा झाल्यावर दहा दिवसांनी एकादश, एकादशीला रात्री अकराच्या नंतर शिवपार्वतीचं लग्न, मंगल अष्टका म्हणून अक्षता टाकून आयारासहित सगळं, पण अकराच्या नंतर.
हा. होय. अकराच्या नंतर.
आणि दुसऱ्या दिवशी तर कावडी असतात.
हम्म.
आता तिकडं कावडी येते मुंगी घाटातनं वर आणाव्या लागतात शिंगणापूरला.
हम्म. शिंगणा.
इथं आमच्या कावड्या येत्या फक्त मंदिरापासून त्या तळ्यापर्यंत जातात तेवढे.
हम्म.
आणि या ठिकाणचं महत्त्व म्हणजे त्या पिंडीला महत्त्व आहे, स्वयंभू पिंड ज्याला म्हणतात, म्हणजे जागृत देवस्थान ते त्या पिंडीकडे आहे.
बरोबर. हा.
म्हणला जिथं जिथं समाधी आहे तिथं तुम्हाला पिंड दिसेल.
हम्म.
मग मी आजूबाजूला सगळ्या फिरून पाहिलं, मला नऊ पिंडी गावल्या, बाकी दोन तीन काय गावल्या नाही.
हम्म. म्हणजे कुठल्या कुठल्या साईडला पिंड, म्हणजे खालनं रस्ता आहे, म्हणजे इथनं वरनच म्हणताय का असं, म्हणजे मंदिराच्या साईडनं?
सरभोवताना सगळ्या येत्या, हो, आजूबाजूला सगळ्या येत्या, हो. तर त्या ऋषींच्या समाधी आहेत.
हम्म.
आणि इकडे एक आता वर्धांचं देऊळ आहे त्या बाजूला, तिथं मोठा एवढा दगड होता, एवढा मोठा, तो कोरून त्यांनी त्यात बसायला जागा केली, मंदिर बनवलं आणि ऋषीमुनीची अनुष्ठान करण्याची ती जागा.
हम्म. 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 होय. आणि इथे एक दोन दगडी होती म्हणजे असं हा.
हा, आता त्या दगडीच सांगतो मी तुम्हाला.
हम्म.
आता तुम्ही इकडून जाताना
हम्म.
जिथं कडा आहे तिथं मंदिरवाल्या बाजू डाव्या हातावर मंदिर आहे, तिथनं पुढे गेले की एक कॉर्नर आहे, त्या कॉर्नरला तिथं तुम्ही गाड्या उभ्या करा, तिथं लाल दगडीच्या पायऱ्या आहेत, त्या पायरीवर गेला की तुम्हाला त्या तीन दगडी एकावर एक दिसतील.
हम्म. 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 हम्म.
ते केवढे आहेत?
हम्म.
दहा दहा टनाच्या दोन, दहा टन म्हणजे एका ट्रकचं वजन, अशी एक एक आहे.
बरोबर. हम्म. बरोबर.
आणि तिसरी जी वरली आहे ती कमी आहे, त्याची अर्धी आहे समजा.
हम्म. हम्म.
तर पांडव आलं या बाजूनी, गेलं या बाजूनी दहा वर्षीला, तर तिकडं बी त्या डोंगराच्या जरा खाली तिकडं बी तीन दगडी एका एक ठेवलेल्या आहेत त्या, इकडं बी तीन आहेत, तिकडं बी तीन आहेत.
हम्म. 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 तिकडं
ते आलं या बाजूनी, गेलं त्या बाजूनी, असं आहे ते.
बरोबर. आता ते जे पिंड आहे आतमध्ये, ते पिंड आहे आणि त्या पिंडाला असं म्हणतात की ते एक बेळ अशी बारकी बारकी त्या पिंडला चार चार सहा सहा होल आहेत.
हो, सहा सहा होल आहेत, सहा होल आहे तर वर मोठा आहे.
आणि हा, आणि त्याला असं इतिहास वाटतं की ती त्यातून म्हणजे पाणी कधी त्या नद्यात वाटतं असं म्हणतात.
नाही नाही नाही, नदी बी तिथं नाही, नाही, फक्त ते सहा गंगा आहेत आणि वर होल आहे.
नाही ना? नाही ना? हा.
तुम्हाला सांगितलं ते जर पाणी काढलं ना तुम्ही दोन तासाने गेला तर ते भरलेलं दिसणार तुम्हाला.
हा. हा. हम्म.
त्याला स्वयंभू म्हणतात.
हम्म.
इतर ठिकाणच्या पिंडी बनवलेल्या आहेत बाळांनो, हिला द्वापारयुगापासून किती वर्ष झाले, हजार दोन हजार ते आपल्याला माहिती नाही, तशी ना तशी ती पिंड आहे आत्तापर्यंत.
हम्म. हम्म. होय. तर मित्रांनो, बाबांनी खूप चांगल्या प्रकारे आपल्याला माहिती सांगितली या मेरुलिंग मंदिराबद्दल, तर त्यांचं खूप खूप धन्यवाद. बाबा, तुमचं नाव सांगा आपल्या प्रेक्षकांना.
काशीनाथ भाऊ साबळे, माझं वय एक्क्याऐंशी.
हा. हम्म. मित्रांनो, तुम्ही बघू शकता एक्क्याऐंशी वय बाबांचा आणि त्यांना एवढी माहिती आहे, खूप भारी माहिती सांगितली. मला अशीच माहिती पाहिजे होती की पूर्ण एक इतिहास पाहिजे होता की खरा इतिहास, कारण की मी खूप असं ऐकून होतो की अशा अशा प्रकारे अशा अशा, पण आता बाबांनी मला रिक्सर सांगितलं की नक्की काय इतिहास आहे. तर तुम्ही सुद्धा अख्खी माहिती बघा, अजिबात कोणत्याही माहितीला स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला खूप भारी माहिती कळेल. तर चला तर मग आता आपण जरा वेळेस इथल्या परिसराचा आढावा घेऊया. धन्यवाद. आता बघितलं मी हम्म.
रात्रीची रानडुकरं बेकरं आपल्या हरणासारखी असते ती.
आणि असं पण ऐकून की इथं वाटतं बिबट्या पण आहे.
हाय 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 हो, ह्या वर्षी बिबट्या सरकारनं सोडलं ते आणून.
बिबट्या पण आहे का इथं? इथं?
हो, पण सगळीकडे आहे, सगळ्या डोंगरावनी वाघ आहेत, तिथं तीन आहेत.
होय होय, तुम्ही बघितले म्हणजे?
आता ते काय आहे, रोज एका ठिकाणी जातील असं नसतं. आज उद्या इथं, परवा तिसरं, असे कुठे जाते ती. पण एक जनावर आहे ते लय मोठं जनावर दंडे आहे आणि ती माणसाला भिनावी.
हम्म.
अजून अजून काय कुणाला नाही काय केलं न.
रानगाव आहे का काय मग ते? तुम्ही बिबट्या वगैरे बघितलाय कोणी तुम्ही आतापर्यंत?
मोठं जनावर आहे आणि दुसरं दोन आहे, ती एक मादी आणि एक पिल्लू आहे.
हां. हम्म.
पण ते मोठं जे आहे ती गाडी आली जवळून हरणं वाजवलं तरी रख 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 बसणार त्या गाडीकडे.
होय, मला वाटतं ते रानगाव असेल आहे ना, ते रानगाव दिसतं ते मेढाच्या घाटात ते.
नाही नाही, बिब वाघच नाही.
मित्रांनो, तुम्ही जर कधी आलात तर नक्कीच बाबां बाबांबरोबर बाबां बाबा तुम्हाला खूप भारी माहिती सांगतील. आणि बाबांकडे खूप असे शेंगदाणे असतील, म्हणजे खूप असे पिपरमिंटच्या गोळ्या वगैरे. तुम्हाला जर भूक वगैरे लागली तर इथं भेळ सुद्धा आहे.
भेळ आहे मुलांसाठी, भेळ ठेवली आहे फक्त मुलांसाठी.
हा, फक्त मुलांसाठी.
म्हणजे जी भुकेलेली मुलं आहेत इथं काय मिळत नाही त्यासाठी हे चालू केलंय.
हा,
मला एक रुपया मिळत नाही, पण तुमची भूक भागावी, तुम्हाला काही खायला मिळावं म्हणून हे ठेवलंय.
होय, हा, होय होय, हा हा.
सात वर्ष झाली आता याला.
मित्रांनो, नक्की या कधी आलात तर का नाही बापा बाबांची भेट घ्या आणि मस्तपैकी आपला भेळ सुद्धा खावा.
तिथं स्वरूपाने जी देव देऊळ आहे आणि ती देवीचं असं आहे की गुरांना तिथला चारा आणून देतात, मग ते गुरं आपली सुखी राहतात, असं तिथलं एक महत्त्व काय आहे. ते एवढं जास्त आपल्याला माहीत नाही तिकडची, पण आहे असं जुन्या लोकांचं म्हणणं आहे. आणि त्या देवीला दीपावलीमध्ये नैवेद्य दाखवला जातो. आपण जे दीपावलीचा फराळ बनवतो तर तो हां तुळशी बारशीची लग्न होस्तोपर्यंत केव्हाही जाऊन दाखवून यायचा.
हा हा लक्ष्मीपूजन ही ती हो. हा हा.
आमच्या गावची लोकंसुद्धा ती प्रथा पाळतात, करतात.
अजून पण.
हो, तिथपर्यंत जातात. तिथं जायचं. काही लोक आता ते जंगल झाल्यामुळं जरा पहिले असं काय आता सगळीकडं जंगलच जास्त होत चाललंय, जनावरं कमी झाली, बाकी जनावरं वाढली, त्यामुळं भीतीनं कुणी वर जात नाही एवढं. कुशीच्या साईडनं रस्ता आहे, कुशीच्या साईडनं चांगली पाऊल वाट आहे तिकडं.
हा हा.
हे मंदिर आहे मेरुलिंग मंदिर, बरोबर. मग हे नाव आज कसं पडलं, म्हणजे मेरुलिंग कसं काय नाव पडलं या ठिकाणाला?
देवाचं नाव मेरूबा आहे.
मेरूबाई म्हणजे देवाचं नाव मेरूबाई, म्हणून ठिकाणाचं नाव
मेरुबा आणि किंवा शंकर असं ओळखलं जातं.
हम्म, मेरुबा. हम्म, त्यामुळे ती मेरुलिंग पडलं नाव.
मेरलिंग नाव पडलेलं.
हम्म,
तसं आमचं गावाचं जे रेकॉर्ड आहे का नाही ते नरपदेव ह्या गावानं चालू आहे.
हम्म. नरपदेव, बरोबर. हा.
हे गा नाही, हे देवाचं नाव आहे.
हम्म, होय.
मेरलिंग हे आपलं प्रप शिवलेल्या अमृतामध्ये जी आपली माहिती आहे त्याच्यामधलं हे मेरू पर्वत आहे,
हम्म, हम्म.
हम्म.
त्यातलं हे स्थान.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही मस्तपैकी मेरुलिंग मंदिराचं दर्शन घेतलं. बाबांनी आणि त्या काकांनी खूप भारी माहिती सांगितली. मित्रांनो, ह्या पठारावरून म्हणजे इथून आपल्याला वैराटगड आपल्याला हा दिसतो आणि एक मंदिरसुद्धा दिसतंय. मी तुम्हाला मागच्या फुटेजमध्ये दाखवलंय की धनराज आणि आम्ही दोघांनी खूप दिवसातून एकत्र ट्रेक केलाय. तर धनराज, तू इथं आलास आणि मेरुलिंग मंदिराचं दर्शन घेतलं, तर तुला कसं वाटलं?
ब आता खूप छान वाटतंय.
हम्म.
आलो तुमच्यावर ट्रेकिंगला आणि खूप दिवसातून आपण एकत्र आलो.
हां. हो.
जवळजवळ आता दोन चार महिने झाले आम्ही कुठे गेलो नव्हतो फिरायला.
होय.
आता आलो इथं.
हम्म.
गेल्यावर फक्त जेवणाचं नियोजन बघा तेवढं तुमच्या आता.
हा.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
मोये मोये. मित्रांनो, तुम्ही बघू शकताय इथे वर आल्यानंतर म्हणजे मंदिरात मंदिराच्या कडेने आलं तर इथं आपल्याला वस्ती दिसते. म्हणजे एवढ्या लोक एवढ्या वर लोक राहतात. मित्रांनो, बघू शकताय हे वरचं जे पठार आहे हे पंचवीस एकरचं पठार आहे, तेच आपण आता बघायला चालू आहे. तर चला वर गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो. ऐकू पडलो असतो. वा वा वा, तुम्ही बघू शकताय अखेर आम्ही आपो पठारावर पोहोचलो आहोत. बघू शकताय हे पठार, चार साईडला पठार आहे. हो वा वा वा, हे कुठं काय धरण आहे? नागेवाडी ना?
ते काय तुम्ही अडाय घालचं नाही ना, मेडा मोठा आहे तसं मेडा.
मित्रांनो, अशा प्रकारे आपण आलेलो आहोत या पठारावर. तुम्ही बघू शकताय मस्तपैकी भारी असं एक वा वा वा, भारी भारी वार वर वार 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 सुटलेलं आहे आणि आम्ही सगळे चौघ एकत्र आहोत मस्तपैकी. तुम्ही बघू शकताय वा, इकडे पाऊस वगैरे चालू आहे. वा वा, काय वातावरण झालं मित्रांनो. कधी आला तर का नाही या पठाराला नक्की भेटा, म्हणजे कसं आहे भारी विषय आहे. तर मित्रांनो, आपल्या इथे एक दादा भेटलेत. तर दादा, तुम्हाला कसं वाटलं दर्शन घेऊन?
मंदिर एकदम छान आहे. निसर्गरम्य वातावरणात महादेवाचं मंदिर आहे आणि हे पूर्व पूर्वपासून जागृत मंदिर आहे. इथे आल्यानंतर प्रत्येकाची मनोकामना पूर्ण होते. माझा हा वैयक्तिक अनुभव आहे.
बरोबर.
मी बऱ्याच वेळा येतो इथं.
होय. तुम तुमचं कुठलं गाव आहे?
खूप छान मंदिर आहे. सातारा.
सातारमध्येच का प्रॉपर?
Yes, Satara. खूप छान वाटलं मंदिर.
चालतंय चालतंय. Thank you thank you thank
okay.
इथं खाली आतमध्ये पायऱ्या इथं आतमध्ये गोयरा
you. कसल्या पायऱ्या तिथं? कुठं दिसत पायऱ्या?
खाली वाक्य आतमध्ये पाणी मोबाईल पडत
मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथं पायऱ्या आहेत वगैरे. तर आपण आत गेलो नाही, तुम्हाला दाखवलं असतं तर पडलो.
खाली वाक्य.
हं? तुम्ही मगाशी ऐकलं असेल की त्या बाबांनी आपल्याला सांगितलं की ते जे पांडवकालीन दगड होती, म्हणजे जे पांडवांनी ती दगडं ठेवली होती या त्या काळी, तिथं आपण आता दगड पाहण्यात चाल चाललेलो आहे सगळे. धनराज चल ना, चला जाऊया.
मंकी मंकी टकला बंटी आया है रे. वा वा वा, मस्त असं गाणं म्हणलेलं आहे आपल्या तेजसने. मित्रांनो, तुम्ही बघू शकताय, अं, हाच तो दगड, जे की दगड पांडवकालीन आहे, म्हणजे पांडवांनी हा दगड इथे ठेवला होता. बघू शकता, हा असं त्यांनी सांगितलं. खूप मोठा असा दगड आहे. आपण या दगडा जवळ आलोय. बघितलं मस्त दगडात.
क्यों हिला डाला ना?